शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ श्री पागोरे यांनी 20 जानेवारी 2024 रोजी सकाळी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा व मराठी शाळा मिटनापूर, तालुका बाभुळगाव येथे भेट दिली. मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा अभियानाची अंमलबजावणी बघण्याच्या उद्देशाने सादर भेट देण्यात आली. यावेळी मंगेश देशपांडे, शिक्षण विस्तार अधिकारी बाभुळगाव, तसेच गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती नेर उपस्थित होते. मुख्याध्यापक खालिक सर, मुख्याध्यापक मंदार सर, मराठी शाळा नुरुनिसा मॅडम, दरवेश्वर मॅडम उपस्थित होते. पागोरे साहेबांच्या भेटीवेळी सर्व शिक्षक आपापल्या वर्गात शैक्षणिक कार्य करत होते. पागोरे यांनी प्रत्येक वर्गात जाऊन मुख्यमंत्री साहेबांचे परिपत्रक सुंदर माझी शाळा अभियानाची माहिती विद्यार्थ्यांसमोर शेअर केली. सर्व शिक्षकांचे शैक्षणिक काम, विद्यार्थ्यांचे उपक्रम व शैक्षणिक गुणवत्ता पाहून समाधान व्यक्त केले व शिक्षकांना मार्गदर्शन केले. वर्ग स्वच्छता, शैक्षणिक साहित्याचा वापर, वर्ग सजावट, शाळेच्या भिंतीची रंगरंगोटीची पाहणी केली. शालेय पोषण आहारात अंडा बिर्याणीची चव घेऊन त्यांचा दर्जा व विद्यार्थ्यांमध्ये शिस्त पाहून साहेबांनी सर्व शिक्षकांचे व मुख्याध्यापक खालिक सरांचे कौतुक केले. चांगले कार्याबद्दल शेरा देऊन वेणी शाळेत भेट देण्यासाठी निघाले. उर्दू शाळेतील एकूण विद्यार्थी 80 पैकी 75 हजर होते. शाळेतील शिक्षकांची रिक्त जागा भरण्याचे साहेबांनी आश्वासन दिले.